बाळांनो, आज आपण हिरव्या टमाट्याची काळ्या वाटणातली भाजी बनवू. वाटण बनवण्यासाठी तव्यावर कांदा भाजून घेऊ. कांदा भाजला, याच्यावर थोडस तेल टाकू. याच्यावर एक चम्मच धने भाजून घेऊ, एक चम्मच तीळ, एक चम्मच कराळ, एक चम्मच खसखस, पूर्ण हे भाजून घेऊ. याच्यामध्येच थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. दोन अद्रकीचे तुकडे, दहा बारा पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर, याला चांगलं भाजून घेऊ. मसाले चांगले भाजलेत, काढून घेऊ. मसाले पाट्यावर वाटून घेऊ. याच्यावर थोडस मीठ टाकू. वाटण चांगलं बारीक वाटलं, एका प्लेट मध्ये काढून घेऊ. टमाटे चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्याला आता कापून घेऊ. फोडणीसाठी चुलीवर कढई ठेवून घेऊ. तीन उबळ्या तेल टाकून घेऊ. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, पाच सहा कढीपत्त्याचे पानं, वाटून घेतलेलं वाटण टाकून घेऊ. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच काळा मसाला, एक चम्मच कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, त्याला चांगलं परतून घेऊ. मसाले चांगले परतून घेतले, त्याच्यामध्ये कापून घेतलेले टमाटे टाकू. आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढं पाणी टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून याला पाच दहा मिनिटं शिजू देऊ. आपली भाजी चांगली शिजली. भाजी चांगली शिजली, प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेऊ. हिरव्या टमाट्याची भाजी बनवलेली कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.